आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धनश्री आहिरे हिचे यश, एम पी एस सीमधून वन अधिकारी म्हणून निवड. वटार येथील जगन्नाथ तुकाराम अहिरे यांची नात व जिभाऊ जगन्नाथ अहिरे पाटणे यांची कन्या कुमारी धनश्री अहिरे हिचे महाराष्ट्र लोकसेवा आयोग उत्तीर्ण होऊन तिचे असिस्टंट कलेक्टर ऑफ फॉरेस्ट म्हणून फॉरेस्ट विभागात सिलेक्शन झाले. महाराष्ट्रात द्वितीय क्रमांक मिळवून तिने विशेष प्रावीण्य प्राप्त केले. गावाचा झेंडा साता समुद्रापार रोवलाय. घरची परिस्थिती जेमतेम, आई व वडील शेतकरी, घरात कोणतीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना धनश्रीने अथांग इच्छाशक्ती, मनाची तयारी व यश संपादन करण्याची जिद्द या गोष्टीमुळे तिने यशाचा झेंडा रोवलाय. तिच्या यशाबद्दल वटार येथील बाजीराव खैरनार यांच्या वतीने विशेष कौतुक करण्यात आले. पाटणे गावातील नागरिकांच्या वतीने तिच्या या यशाबद्दल विशेष कौतुक होत आहे. परिसरातील नागरिकांनी तिचे भरभरून कौतुक केले असून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक मनोज बागुल.